स्वप्नात देवी दिसणे काय संकेत असू शकतो?
स्वप्न हा मनाचा आरसा मानला जातो. देवदेवता स्वप्नात दिसणे हे नेहमीच शुभ मानले जाते. देवी स्वप्नात दिसणे तर अतिशय पवित्र आणि शक्तिदायक संकेत मानला जातो. याचे काही अर्थ असे सांगितले जातात. भाग्यलाभाचा संकेत. देवी स्वप्नात दर्शन देत असेल तर लवकरच तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येण्याचे द्योतक मानले जाते. आशीर्वाद मिळणे. तुम्ही केलेल्या प्रार्थना आणि भक्ती देवीने ऐकल्या आहेत आणि त्या तुमच्यावर कृपा करणार आहेत असा विश्वास आहे. अडचणी दूर होणे. आयुष्यातील संकट, अडथळे किंवा नकारात्मकता लवकरच नष्ट होणार आहेत. देवीचे दर्शन म्हणजे संरक्षणाचा कवच मिळाल्यासारखे आहे. शक्तीची प्राप्ती. देवी दिसणे म्हणजे तुम्हाला मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती मिळत आहे. तुमच्या आयुष्यात नवी ऊर्जा, आत्मविश्वास आणि धैर्य येणार आहे. पुण्यकर्माचा फल. स्वप्नात देवीचे दर्शन हे पूर्वजन्मी केलेल्या किंवा सध्याच्या चांगल्या कर्माचे फळ मानले जाते. स्वप्नात देवी दिसणे म्हणजे तिच्या कृपादृष्टीचा अनुभव आहे, जो तुमच्या जीवनात नवे दरवाजे उघडू शकतो. पुण्याचा संचय. असे स्वप्न येणं म्हणजे तुम्ही पूर्वजन्मी किंवा या जन्मात केलेल्या पुण्यकर्माचे फल आता मिळणार आहे. गुपित असं सांगितलं जातं. ज्यांना देवीचं स्वप्नात दर्शन होतं त्यांच्यावर देवीची छत्रछाया असते. अशा व्यक्तीचं आयुष्य कितीही कठीण असलं तरी देवीची कृपा त्यांना योग्य वेळी मार्ग दाखवते.